येवल्यात दुसऱ्या दिवशी देखील अवकाळी पावसाचा तडाखा दिसून आला असून यावेळी तालुक्यातील राजापूर पन्हाळसाठे परिसरामध्ये गारांचा पाऊस पडल्याने काढून ठेवलेला कांदा यात भिजला गेला आहे. अनेक ठिकाणी उन्हाळ कांदा काढणी चालू असल्याने शेतकऱ्यांची अचानक आलेल्या पावसामुळे एकच धावपळ झाल्याचं यावेळी दिसून आलं.
पूर येथे अचानक गाराचा पाऊस, त्याच्यामुळे उन्हाळा कांद्याचं नुकसान. एकरी एक लाख रुपये खर्च करून शेतकऱ्याच्या पदरी काहीच नाही. आता उन्हाळा कांदे निघायला सुरुवात झाली. व्यापाऱ्यांची लोट आठशे नऊशे रुपये कांदा खरेदी करून राहिले. हं. शेतकऱ्यांनी करायचं काय? हं. सरकारने याकडे जरा थोडं लक्ष दिलं तर अधिक चांगलं होईल, कारण शेतकरी फार मेटाकुटीला आलेला आहे. इकडं ग्रामीण भागात पा एक एक पाण्या वाचून कांदे गेलेले, कस तरी टँकरना पाणी घालून लोकांनी कांदे जप जगवलेले आणि त्यात शासनाचा असा निष्ठुरपणा आहे, कारण कांदे शेतकऱ्याकडे निघायला सुरुवात झाली आणि भाव डाऊन झाले, त्याच्यामुळे शेतकरी एकदम अडचणीत.